नमस्ते. तर आज आहे गुरुवार आणि आज शौर्यचा असतो कराटेचा क्लास. आज आम्ही त्याला कराटे क्लासमध्ये सोडून ग्रॉसरी आणायला जाणार आहे. तर इथं आपल्या इकडं कसं डीमार्ट असतं तसं इथं वॉलमार्ट असतं. आणि मी आज तुम्हाला वॉलमार्टमधले प्राईस कसे असतात भाज्यांचे, परत दूध वगैरे, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टे ट्यून. तर आम्ही रेडी झालेलो आहे सगळे आणि आता शौर्यला क्लासमध्ये सोडायचं आहे. कराटेचा क्लास त्याचा इथेच 1-2.
आहेत. बेकरीमध्ये मदर्स डे स्पेशल ऑफर्स पण लावलेले आहेत त्यांनी. हा सगळा मीटचा सेक्शन आहे आणि फ्रोझन सेक्शन पण आहे इथे. तर नारळ पण भेटतो इथे. तर मला नारळ हवाच होता, मग म्हणलं एक नारळ घेऊया आपण. तर हा नारळ पडला मला $2ला, म्हणजे 160 रुपयाला. आणि आम्हाला पाणी इथून घ्यायचं असतं. तर हे रिफिलचं स्टेशन आहे. तर इथे हे एक बॅरेल भरायला जवळजवळ $2.50 लागले. आणि बाकीचं पण खूप सारे सेक्शन आहे तिथे. फ्रोझन सेक्शन, ज्यूसचे सेक्शन आहेत आणि खायचा सेक्शन वेगळा, क्लिनिंगचं सेक्शन वेगळा आहे. प्लस मोबाईल वगैरे घ्यायचे असतील तर इलेक्ट्रॉनिक्सचा पण एक सेक्शन आहे. आणि केअर युनिट म्हणजे आपण इथं कारचे टायर वगैरे बदलू शकतो, विकत घेऊ शकतो. तर सगळे सेक्शन एकाच दुकानात आहे तिथे. हे बुक्सचा सेक्शन आहे, फार्मसीसुद्धा आहे इथं आतमध्येच. आपण औषधंसुद्धा इथून विकत घेऊ शकतो आहे. तर हे केअर सेंटर आहे, कारचं केअर सेंटर आहे. एक इलेक्ट्रॉनिक सेक्शन गेला आता मागे. आणि खूप सारे हे किचन वेअर वगैरे, कपड्यांचं पण आहे. तर सगळं एकाच छताखाली इथं आपल्याला घेता येतं. तर इथे बाकीचे पण शॉप्स असतात. आतमध्ये सलून पण असतात इथे. तर हेअरकट वगैरे करायचं असेल तर इथून करून घेता येतो. आणि आत्ता वाजलेत संध्याकाळचे 8:20 झालेले आहेत आणि अजून सूर्य आहे. आता संध्याकाळ होईल. आम्हाला 8:30ला शौर्यला पिक करायचं आहे, त्यामुळं आता आम्ही पटकन सामान घेऊन चाललो आहे आम्ही आता. तर शौर्यच्या कराटे क्लासला 8:30पर्यंत आम्हाला तिथं पोचायचं आहे. आणि इथं दिवस आता हे डे टाईम सेविंग बंद आहे, तर त्याच्यामुळं दिवस मोठा आहे आणि संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत इथं ऊन राहतं. तर आम्ही आलेलो शौर्यच्या क्लासजवळ. त्याचा हा क्लास आहे. सेन्सेंचं हे पार्किंग आहे, त्याचे जे टीचर.